पुणे, दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचे बदलते स्वरूप या विषयावर बहुजन प्रवाह न्यूज चॅनलचे संपादक संजय कांबळे यांनी ॲडव्होकेट अतुल सोनवणे व पॅन्थर चळवळीतील ज्येष्ठ नेते विष्णू जाधव, सामाजिक कार्यकर्त्या अलका बनसोडे यांच्याशी साधलेला संवाद. भीम जयंतीची सर्वांना लागलेली उत्सुकता, वीस वर्षापूर्वीची डॉक्टर बाबासाहेबांची जयंतीची आठवण करा आणि सध्या जयंतीचे फ्लेक्सवर कार्यकर्त्यांचे मोठे मोठे फोटो लावण्याची स्पर्धा, महापुरुषांच्या फोटो शेजारी फोटो लावण्याची आपली लायकी आहे काय? गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जयंतीचा पुढाकार घेतात, कारण चांगली चरित्रेची माणसे पुढे येत नाहीत. महागडा डीजे लावणे, पुरुष महिला बेफान होऊन नाचणे. तेरा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला रात्री बारा वाजता हार घालण्यासाठी जा जाताना मोटरसायकलचा सायलेन्सर काढणे व कर्कश आवाज करणे हे कृत्य आपण थांबविले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीला गालबोट लागेल असे वर्तन करू नये. जगातील विद्वान डॉक्टर बाबासाहेबांची जयंती नाचून नव्हे तर वाचून झाली पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला प्रतिज्ञा करूया, आम्ही दारू पिणार नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीला गालबोट लागू देणार नाही. जय भीम, जय संविधान, जय भारत. संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटने शिल्पकार, विश्वरत्न प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची उत्सुकता संपूर्ण देशालाच लागलेली आहे आणि ही एकशे तेहतीसावी जयंती कशा पद्धतीने साजरी करावी आणि जयंतीचं बदलतं स्वरूप हा विषय आपण घेतलेला आहे. आणि आज आपण ॲडव्होकेट अतुल सोनवणे यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्याचबरोबर आमच्या ज्येष्ठ समाजसेविका अलकाताई बनसोडे आणि त्याचबरोबर आमचे विष्णू सर जाधव, अगदी दलित पॅन्थरच्या काळापासून ते आज तागायत ते समाजसेवे सेवेमध्ये सक्रिय आहेत. आणि आज आज आपण यांच्याकडून जाणून घेऊया की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं बदलतं स्वरूप कसं बदलत आहे आणि जयंतीमध्ये काय गोष्टी टाळाव्यात आणि काय गोष्टी कराव्यात, तरुणांना आपण काय आव्हान करणार करणार आहोत, यासाठी आपण ॲडव्होकेट अतुल सोनवणेकडे येत आहोत. हा सोनवणे साहेब, आज आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जे स्वरूप बदललेलं आहे, म्हणजेच की जयंतीला मोठे फ्लेक्स लावणे आणि जयंतीला समजा काही लोक मोठे मोठे डीजे लावतात, महागडे डीजे लावतात, ते आतिषबाजी करतात, ते नाचतात, ते धांगडधिंगा करतात, ते यावर आपलं मत काय, कशी जयंती साजरी करावी हे आपण जर थोडंसं मार्गदर्शन करावे.
सगळ्यात अगोदर सर्वांना जय भीम.
हं, हो.
मी ॲडव्होकेट अतुल सोनवणे, मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे.
हो. हो.
त्याचप्रमाणे मी बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याचा महासचिव म्हणून देखील काम करतो.
हो.
आम्ही लेणी संवर्धनाचं देखील काम करतो.
हं.
आपण जो आत्ता विषय घेतला की जयंतीचं बदलतं स्वरूप, तर हा जो विषय आहे या विषयामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फ्लेक्सबाजी ही झाली पण पाहिजे, बरोबर.
हं. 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 बरं.
आता बऱ्याचदा काय होतं, त्या फ्लेक्सवरती बाबासाहेबांच्या फोटोबरोबर हे इतर कार्यकर्त्यांचे फोटो वगैरे असतात.
हं. हं, हं, हं.
तर म्हणजे माझं वैयक्तिक असं मत आहे की बाबासाहेबांच्या बॅनरवरती इतर कार्यकर्त्यांचे फोटो नसावेत, त्या बॅनरवरती बाबासाहेबांचा फोटो असावा.
नसेल. हो. हं.
इतर बहुजन महापुरुष आहेत की जसं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शाहू असतील, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, असे जे बहुजन महापुरुष आहेत की जे विचारांनी एकमेकाशी कनेक्टेड आहेत, त्यांच्यामध्ये विचारांचं नातं आहे, तर अशा महापुरुषांचे फोटो हे त्या फ्लेक्सवरती असावेत.
हो. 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 हं.
आणि फ्लेक्सवरती कार्यकर्त्यांच्या नावाच्या ऐवजी किंवा कार्यकर्त्यांच्या फोटोच्या ऐवजी या महापुरुषांनी जो काही संदेश दिलेला आहे तो संदेश आपण जनमानसापर्यंत पोहोचवावा.
हं. हं.
हा झाला फ्लेक्सचा विषय.
हो.
दुसरा जर आपण विषय पाहिला तर याच्यामध्ये रॅक, तर हा आता मी जर बोललो की याच्यामध्ये रॅक नको तर बरेचसे लोकांना त्याचा गैरअर्थ घेतात लोक, की लोकांना असं वाटतं की बाबासाहेबांची जयंती मग आम्ही शांत पद्धतीने साजरी करायची का?
हो. मोठा डीजे. हां. हां. हो, हो. कशी करायची? कशी करायची? हो, खरं.
तर माझं असं म्हणणं आहे की रॅक पण असावा, परंतु त्या रॅकवरती जसं म्हणजे बाबासाहेब एक ठिकाणी सांगतात की बाबा माझ्या दहा भाषणांच्या तुलनेमध्ये एखाद्या जलसाकाराचा जर जलसा झाला तर तो जास्त इफेक्टिव्ह असतो, बरोबर.
पण हं. हां. हो. बरोबर. हो.
तर त्याच धर्तीवरती आपण बाबासाहेबांच्या मिरवणुकीमध्ये अश्लील गाणी न वाजवता जे चांगली गाणी वाजवावीत, जसं वामनदादा कर्डकांची गाणी असतील, लोकगीतं असतील, की जेणेकरून लोकांना त्यातनं काहीतरी संदेश संदेश मिळेल.
हं. हं. बरं. काहीतरी संदेश आहे. हं.
आणि बघा कसं आहे की बाबासाहेबांची जयंती हा मला असं वाटतं की हा एक संपूर्ण जगामध्ये साजरा होणारा सण आहे.
हं. सण आहे. हो.
सर्वसामान्य माणूस म्हणजे बऱ्याचदा मी पाहतो गरीबातला गरीब हा देखील त्याच्या घराला रंगरंगोटी करून त्याच्या मुलाबाळांना कपडे वगैरे गोडधोड करून तो हा सण साजरा करतो आणि हा एक बहुजन दिवाळीच्या पद्धतीने साजरा करतात.
देखील. करतो.
तर हे साजरा करत असताना जी काय मिरवणूक असेल त्या मिरवणुकीमध्ये समाजातील जे जबाबदार कार्यकर्ते आहेत, नाच नाचणं झालं पाहिजे, रॅक असला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये अश्लीलता नको आहे, त्याच्यामध्ये शिस्तबद्धपणा असला पाहिजे.
हो. हं. हं. नसेल. हो. शिस्तबद्ध पण पाहिजे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे कुठलं मंडळ असेल, जो कुठला संघ असेल, त्या संघातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी एक अशी जबाबदारी घेतली पाहिजे की आमच्या मिरवणुकीमध्ये कुणीही दारू प्राशन करून नाचता कामा नये.
हो. हं. घेतली पाहिजे. हं. गुड.
बरं का, काय होतं कांबळे सर, बऱ्याचदा महापुरुषाची जयंती साजरी करत असताना आपण आनंद म्हणजे आनंदाच्या भरामध्ये आपण त्या सणाचं गांभीर्य देखील विसरतो.
हो. हो. आनंदाच्या भरात. विसरतो.
बरोबर, तुम्ही नाचलं पाहिजे, रॅक लावला पाहिजे, परंतु त्या नाचण्यातनं बऱ्याचदा भांडणं देखील होतात.
एकदम बरोबर. बरोबर. परंतु हां. होतात ना.
म्हणजे मागच्या वेळेस आम्ही कॅम्पामध्ये पाहिलं की भांडणं झाली, भांडणं झाल्यानंतर पळापळ झाली, पळापळ झाल्यानंतर सैरा वैरा उलट, म्हणजे चांगल्या सणाला गालबोट लागलं जातं.
हो. भांडणं गालबोट लागतो.
तर आपल्या समाजातील जे कुठलं मंडळ असेल, संघ असेल, त्या त्यांच्या प-, जे जबाबदार पदाधिकारी कार्यकर्ते असतील त्यांनी दक्षता घ्यावी की बाबा आमच्या कार्यकर्त्यांनी दारू न पिता नाचलं पाहिजे, दारू न पिता नाचलं पाहिजे.
हो. हं. हं. हो. घ्यायला पाहिजे. हो, खूप छान. बरोबर. एक संदेश.
तुम्ही जरूर मोठमोठे फ्लेक्स लावा, परंतु त्या फ्लेक्सवरनं बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांचे जे कोटेशन्स आहेत, बाबासाहेबांचे थॉट्स, स्लोगन वगैरे जे आहेत ते आपण सर्वसामान्यांपर्यंत कसं काय डाऊनट्रोडन करू, ते सर्वसामान्यापर्यंत कसं काय जातील याचं आपण भान राखलं पाहिजे, आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे.
परंतु त्यावर फोटो नका घ्या. हां, स्लोगन आहेत. हां. हो, स्वतंत्र. हो. भान राखलं पाहिजे. हं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये की संविधान आता धोक्यामध्ये आहे, बरोबर.
हं. हो. हो.
तर माझी प्रत्येक आंबेडकर जयंती साजरी करणाऱ्या मंडळाला ही विनंती आहे की विधायक पद्धतीने जर जयंती साजरी करायची असेल तर हे संविधान किती चांगलं आहे, संविधानानं भारतातील सर्वसामान्य नागरिकांना कुठले मूलभूत अधिकार दिलेत, त्यांनी भारताच्या प्रत्येक माणसाला समानता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय हे जे मूलतत्व आहे, ते प्रिन्सिपल्स आहेत संविधानाचे, हे कशा पद्धतीने बहाल केलेत, तर ह्याच्या संदर्भातले डेकोरेशन्स, ह्याच्या संपर्कात संबंधातले जे फ्लेक्स आहेत त्याच्याशी रिलिव्हंट असणारे हे जयंतीच्या निमित्ताने चौका चौकात झळकले पाहिजे.
हो. हे पटवून सांग. हं. देखावे वगैरे. हं. हो, खूप छान. खूप छान. खूप छान मार्गदर्शन केलं सर आपण. ॲडव्होकेट अतुल सर. हां, तर आज आपल्यासमोर आहेत ॲड आपल्यासमोर आहेत विष्णू जाधव सर. तर विष्णू जाधव सरांची ख्याती अशी आहे की ते दलित पॅन्थरपासून दलित पॅन्थरपासून ते समाजसेवेमध्ये सक्रिय आहेत, पॅन्थरपासून काम करता येते, आज तागायत ते काम करता येते.
अरे वा,
तर आपण त्यांना विचारूया की तेरा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी तरुण, महिला, आबाल, वृद्ध हे सर्व अनुयायी फुले शाहू, बुद्ध फुले शाहू, शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी बाहेर निघतात आहे. परंतु त्यात काय असा एक महाभाग आहे किंवा असे काही तरुण आहेत की ते तरुण आपल्या मोटरसायकलचा जो सायलेन्सर असतो तो सायलेन्सर काढून तो कर्कश आवाजामध्ये मोटरसायकल पळवतात, आहे घिरट्या मारतात, पळवतात किंवा एका मोटरसायकलवरती तीन तीन चार चार मित्र बसलेले असतात आणि मोठे स्लोगन किंवा मोठे मोठे घोषणा देणे. पण ठीक आहे, घोषणा वगैरे आपण समजून घेऊया, पण हे कर्कश आवाज वगैरे हे कसं तुम्हाला योग्य वाटतंय का? हे बंद झालं पाहिजे का?
जय भीम.
जय भीम.
मी विष्णू जाधव.
स पॅन्थरपासून या बहुजन समाजात सक्रिय काम करतो. पुणे शहराचा सेक्रेटरी होतो दलित पॅन्थरमध्ये असताना.
हो. हो.
त्यानंतर आज तागायत मी विविध संघटनेमध्ये पदाधिकारी म्हणून काम करतो, सभासद म्हणून काम करतो आणि सध्या कॅम्पातील भीमसेवा समाज आणि भीमसेवा समाज महिला मंडळ याचा मी अध्यक्ष आहे.
हं. हो.
आणि त्या दृष्टिकोनातून मी जेवढं समाजाला काम करता येईल समाजाचं तेवढं करतो. आणि आत्ता आपला प्रश्न आहे की तेरा एप्रिल म्हटलं तर चौदा एप्रिल, तेरा एप्रिलला जो हार घालतात,
तेरा एप्रिलला. तेरा एप्रिलला हार घालण्यासाठी जो लोक जातात रात्री बारा वाजता बाबासाहेबांचा जन्म होतोय नाही का?
रात्री बारा वाजता हार जो नेतात, तर प्रशस्त मिरवणूक निघाली पाहिजे.
हं. हं.
आणि त्या मिरवणुकीमध्ये जे मोटरसायकल आहे किंवा कर्कश आवाज हे न ठेवता सामान्यपणे ती मोटरसायकल व्यवस्थित शांतपणे किंवा कुणाला इजा होणार नाही काय नाही अशी चालावी आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन न करता
हं. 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 हो.
त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक व्यवस्थित पोचून आणि पुन्हा परत आपापल्या घरी व्यवस्थित जाऊन, कारण चौदा तारखेला पुन्हा आपली जयंती असते बाबांची, त्यावेळेस तो वेगळा जोश असतो.
हं.
आणि या जयंतीमध्ये म्हणजे आपण सामान्य लोकांना किंवा इतर समाजाच्या ठिकाणी काय सांगू इच्छितो की काय संदेश देऊ शकतो की बाबा जसं बाबासाहेबांनी हाल अपेक्षा अत्याचार सहन करून शिक्षण पूर्ण केलं आणि हे सगळी शिव बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाची दारं उघडे करून दिले, त्याचा पुरेपूर फायदा होऊन आपल्या समाजाचं भवितव्य पुढं कसं वाढेल याचा विचार केला पाहिजे.
हो. हं, हं. बरं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे सध्या चांगल्या पोस्टवर आहेत किंवा चांगले शिक्षण आहे, चांगल्या हुद्द्यावर आहेत, ते खालच्या लोकांना बघतच नाही.
हं.
त्यांनी खालच्या लोकांना पण मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा त्यांना काही जागा त्यांच्याकडे निघाल्या, रिकामी जागा असतं, शिपाई बोला, क्लार्क बोला, हेड क्लार्क बोला, पाहिजे.
केलं पाहिजे. बरं ठीक आहे. आपल्या समोर समजा आता तुम्ही आज वयोवृद्ध आहात किंवा जुने कार्यकर्ते आहात, तर तुमच्या काळामध्ये जयंतीचं स्वरूप कसं होतं आणि आत्ता कसं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
आमच्या वेळेस जे जयंती करायची त्यावेळेस, हां त्यावेळेस जी जयंती करायची की वातावरण एक खेळीमेळीचं होतं, एक एकत्र होतं.
जयंती कशी आहे? तुम्ही पताका लावायच्या, खीर बनवायची वगैरे असं काय असेल ना, आनंदाचं उत्सुक वातावरण काय? हो.
आणि त्यावेळेस आम्ही जयंतीच्या आदल्या दिवशी संपूर्ण मुलं, वयस्कर, तरुण सगळे एकत्र येऊन पताका लावायचो, सगळीकडे पताका लावायचो.
हा, हो. बर. हं. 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 हो. हं.
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही रातभर जागरण करून ते काम करून सकाळीच लाऊडस्पीकर लावायचं.
हं. हो.
त्यावेळेस बाबासाहेबांची गाणे लागायची, इतर याची गाणे लागायची नाही.
हो. बरोबर.
आणि हे करत असताना आम्हाला जो वेगळा जोश होता बाबासाहेबांच्या जी चळवळ आहे ती पुढं कशी नेली पाहिजे याचंच आम्हाला होतं.
बरोबर.
आत्ता सध्या संविधान हे धोक्यात आहे आणि हे संविधान जर धोक्यात असेल तर आपण सगळ्यांनी पुन्हा एकत्र आलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तर केलीच पाहिजे, पण ती जयंती करण्याच्या अगोदर संविधान कसं वाचलं पाहिजे, संविधान वाचल्यानंतरच आपला हा भारत देश किंवा आपण सगळे जिवंत राहणार राहणार आहे.
हं. विचार. हो. बरोबर. बरोबर.
या दृष्टिकोनातून सगळ्या समाजाने विचार करावा.
बरोबर.
जय भीम.
हो. तर आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आहे. बाबासाहेब म्हणाले, माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपुरे कार्य पूर्ण करा. कदाचित आपण हा स्लोगन किंवा त्यांचे हे विचार हे मागे पडता येते ना, आपण जोशमध्ये पुढे जात आहोत, तर असं न होता तर आपल्या चांगल्या प्रकारे मार्गदर्शन हो या ठिकाणी होत आहे. तर आज आपण अलकाताई बनसोडे यांच्याकडे येत आहोत. तर आपल्यासमोर आहेत अलकाताई बनसोडे, ज्येष्ठ समाजसेविका आहेत. तर आपण त्यांना एक प्रश्न विचारणार आहोत. ताई, आज आपण पाहतोय की डीजेच्या गाण्यावरती मुलं तर नाचतायतच आहे, पुरुष नाचतायत, मुलं नाचतायत, न पिणारा माणूस. आता एक असा गृहस्थ मला भेटला की अधिकारी होते, मोठे रिटायर्ड आहेत, ते कधी आयुष्यात दारू पित नाहीत, म्हणजे वर्षभर दारू पित नाहीत आणि चौदा एप्रिलला पित आहेत. गळ्यात पडले माझ्या, मला म्हणले हाय आपला बंदोबस्त, चला म्हणले. म्हणलं कुठं? तर असं असं आहे. अहो साहेब म्हणलं आज तर घ्याय घ्यायला नाही पाहिजे.
उलट.
नाही नाही म्हणलं वर्षभर घेत नाही मी, चौदा एप्रिलला घेतो. परंतु अशी बी आपल्यामध्ये काय महाभाग आहेत, काय गाढव लोक आहेत, या लोकांसाठीही आपला एक संदेश आहे की चौदा एप्रिलला दारू पिऊ नका, जेणेकरून जयंतीला गालबोट लागेल असे कृत्य करू नका, असं वर्तन करू नका. तुमच्या एकामुळं अख्ख्या समाजाला ते भोगावं लागतं आणि त्याला ते दुष्परिणाम भोगावे लागतात आणि त्याचा विपरीत परिणाम होतोय. तर आपण ताईंना विचारूया की आता ह्या डीजेवरती महिला देखील नाचतात आहे, तर ही जयंती नाचून केली पाहिजे की वाचून केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
हं. जय भीम. मी श्रीमती अलका माधव बनसोडे, राहणार वानवडी नेताजी नगर आणि सेवानिवृत्त.
जय भीम. हो. हो.
मी एस एस सी बोर्डामध्ये क्लास टू ऑफिसर सुप्रिडेंट होते, सिनियर सुप्रिडेंट.
अच्छा, गुड.
तर मला आपल्या समाजात सतत वा वावरण्याची आणि सतत बुद्धविहारांना वगैरे जाऊन वंदना हे ते घेण्याची लहानपणापासून आमच्या आई वडिलांनी सवय लावली.
आवड आहे. खूप छान.
वडिलांपेक्षा आईने. आमची आई निरक्षर होती, पण तिला आपल्या धर्माची आणि समाजाची खूप आवड असल्यामुळं ती सतत आम्हाला बरोबर ठेवत असत.
अच्छा. हं.
तर त्यातून आम्हाला लहानपणापासून ती सवय.
हं.
तर पूर्वी आपण आंबेडकर जयंती साजरी करायचो त्या काळी आमच्या लहानपणी. हा आम्हाला कपडे घेणे, पांढरे कपडे घ्या, मग पांढरे कपडे घाला. रात्री सगळेजण आपल्या मंडळांना वर्गणी गोळा करायचे, जी काय असेल ती, त्यानुसार मग सगळे मंडळात एकत्र यायचं आपल्या आपल्या. मग रात्रभर आपले काय झेंडा लावा, पताके बनवा, ते लावा, मग घरी जाऊन हातांना आपल्या मेहंदी बिंदी लावा, ते पूर्वीची का काळामध्ये.
खूप छान. हं.
आणि मग सकाळी उठून बघायचं, हा लालबील झाल्यात हात. मग उद्या आपलं पुतळ्याला जायचे, आंबेडकरांच्या पुतळ्या, बाबासाहेबांच्या पुतळ्याला जायचं.
हं, हं. हं.
त्यांचा जन्मदिवस चौदा एप्रिल हा जन्मदिवस बाबासाहेबांचा, तो आपण जयंती साजरी करतो. तर आपण पुतळ्याला जायचं म्हणजे चला सकाळी लवकर उठून, रात्रभर झोप पण यायची नाही, उद्या जायचं आहे.
हं, हं. हं. हं.
मग रात्री बारा वाजल्यापासूनच सुरुवात व्हायचं, फटाके उडवणे, लोक मिरवणुकींनी पुतळ्याला जाणे.
हं.
पण शिस्तबद्ध पाहिजे, शिस्तबद्धता पाहिजे.
हं.
तर त्या आपल्याकडं इतर समाजाने किंवा इतर लोकांनी बोट दाखवता कामा नये.
हं.
आपण लोकांची बोट दाखवून घेता कामा नये.
बरोबर.
आपण व्यवस्थित जाणे, लोकांना त्रास होऊ नये अशा पद्धतीने जयंती साजरी करायची. आनंद तर व्यक्त करायचा, आनंद व्यक्त करायचा नाही म्हणून असं नाही, पण त्याच्यातूनही आपण डिझेल, समजा डीजे लावतो आणि मिरवणुका काढतो.
हं. हं.
मिरवणुका काढणं पण इष्ट आहे, कारण बाबासाहेबांनी आपल्यासाठी इतके कष्ट घेतलेत आणि इतक्या प्रकारचे सहन केले आणि इतक्या प्रकारचे ग्रंथ वाचन.
हं. आणि त्यावेळेस समजा आपण तुम्ही ज्यावेळेस अ, लहान होता, तुम्हाला उत्सुकता होती, हाताला तुम्ही मेहंदी लावायची, रंगली का नाही सकाळी पाहायचो, आपल्याला किती उत्सुकता होती.
हो हो. उत्सुकता होती. हा, खूप बनवायचे.
जयंतीची उत्सुकता, खीर बनवायची, खीर वाटायची, घरोघरी द्यायचो आपण नाही का.
हा, हो हो हो
मग आता हल्ली हल्ली आपण पाहतो की महिला, मुली हे नाचतात, डीजेच्या ह्याच्यावर नाचतात, त्यांच्या कला कला गुण काय आहे ते दाखवत नाही.
हो. नाचते. हा. हो.
ह्याविषयी तुम्ही महिलांना काय संदेश देणार आहात, मुलींना काय संदेश देणार आहात?
हां. मुली सध्याच्या शिकलेल्या आहेत आता आणि शिकून ते कॉम्प्युटर चालवतात, नंतर मोबाईल वगैरे बघतात.
हो. हो. हं, हं.
त्यामुळं त्याच्यातून त्यांना शिवाय ज्ञान ज्ञान पण मिळाले ना शिक्षणातून, तर भारीच झाले मुली, मुलं हुशार झाल्यात.
हो, हो, हो. बरं.
पण मुलींनी पण आपले कलागुण दाखवावेत. इतर समाज कसे सिरियलमध्ये जातात, सिरियलमध्ये भाग घेतात.
हं. वक्तृत्व स्पर्धा असेल, वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, वाच वाचण्याचे हे छंद पाहिजे, आवड पाहिजे, ह्याविषयी किंवा पुस्तक वाटप, वह्या वाटप नाही का, असं अनेक असे उपक्रम आहेत.
हां, वक्तृत्व स्पर्धा. हो. त्याच्यातून वाटत. हां.
ते उपक्रम राबवावेत का महिलांनी?
हो, महिलांनी आपल्या अ, ज्ञा ज्ञाना ज्ञान मिळवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा इतरांना ज्ञान देण्यातून अ, फार मोठं कार्य केलं पाहिजे.
हं. हां, हां. हो. हं.
की समजा आपण डीजेला दोन दोन चार चार लाख रुपये घालवतो, तर त्यातून आपण एखाद्या मुला मुलींना घेऊन त्यांचं शिक्षण आपण पूर्ण करावं, दत्तक घेऊन त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, दवाखान्यांना मदत केली पाहिजे, वृद्ध असतील त्यांना आपण मदत केली पाहिजे.
हो, हो. हो, दत्तक घेतलं पाहिजे त्यांना. हो. खूप छान. हो. बरोबर.
पूर्वीच्या काळी जशी रय रयत शिक्षण संस्था स्थाप स्थापन झाल्या तशा आपण शिक्षण संस्था स्थापन पुढं केल्या पाहिजे.
हं.
बाबासाहेबांची जी स्वप्न आहेत अधुरी ती तर पूर्ण करायची आपण केलीच पाहिजे, परंतु शिक्षणाने आपण महिलांनी मुलींनी पुढं जायला पाहिजे आणि त्यातून आपली जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करतोय आपण, करत नाही किंवा आपल्याकडं आपली माणसं चांगली नाहीत, वाईट आहेत असं पण नाही.
हो, खूप छान. हो. हं. हं. असं नाही. बरोबर.
आपली माणसं पण खूप चांगली आहेत.
हं.
हां, आपण निगेटिव्हली नाही राहायचं, पॉझिटिव्हली राहायचं की अरे आपण पण चांगलेच आहोत की काय वाईट नाही.
हं.
मूठभर थोडेफार इकडं तिकडं व्यसनाधीन असतील म्हणून सगळे वाईट आहेत असं नाही आहे.
असतात. हं.
म्हणून आपण आपली जयंती खूप चांगल्या प्रमा मोठ्या प्रमाणात साजरी करतो, ती करतच राहायची, त्याच्यात काही हे नाही.
हं.
पण डीजेमध्ये वेडे वाकडे नाच महिलांनी करू नये मला असं वाटतं.
हां.
हां, महिलांनी शक्यतो नाचूच नये.
हो, हो. राइट.
आपण इतके छान तयार होऊन कपडे बिपडे घालून येतो तर ते शरीर प्रदर्शन अस्ताव्यस्त इतर हे दाखवू नये.
हो. हो. हो, हो. बरोबर.
लोकांनी बघून त्यांचं म्हणजे मत आपल्याबद्दल वाईट होऊ नये.
वाईट व्हावं असं. हां.
लोक समजा बघत असले तरी नावं ठेवणार ना की बघा कसले नाचतात, बघा ते कसले कपडे घातलेत, अशा अशा प्रकारची संधी देऊ नये आपण दुसऱ्यांना बोलण्यासाठी.
हं. हां. हं. देऊ नये. हो.
तर महिलांचे हे अशा विशेष प्रकारचे नाच वगैरे होऊ नयेत मिरवणुकीमध्ये, असं माझं मत आहे.
हं. होऊ नये. हां. हां, खूप छान ताई. तर आपण आज पाहतोय की विश्वरत्न भारतीय राज्यघटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण विश्वामध्ये कमीत कमी मला तर वाटते तीनशे देशामध्ये जयंती साजरी होते. तर बाबासाहेबांची जयंती आपण नाही केली म्हणून होणार नाही असं काय नाही, पण जयंतीमधने जयंतीमधून आपण समाजाला काय बोध देणार आहोत, समाजाने आपल्याकडून काय घेतलं पाहिजे, आपण कशी जयंती करतोय हे आपल्यावर डिपेंड आहे.
हं.
आता समजा तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही जर तुमच्या मुलांना तुम्ही जर तसं ठेवलं असतं किंवा तसं जर शिकवलं असतं, म्हणजे म्हणजे वैयक्तिक नाही बोलत आहे मी की सर्वांनीच नाही का, म्हणजे तसं जर पेरलं असतं तसं ते उगवलं असतं.
नाही, हां, सर्वांनी. हो,
आज जे आपण पाहतो, तुम्ही जे पेरलं, तुम्ही जे अनुभवले हे वेगळे आणि आज जे पाहतो हे वेगळे.
वेगळं.
तर वास्तविक पाहता असं न होता आज आपण जो बाबासाहेबांची जयंती साजरी करतो हे वर्गणीमधून करतो, सार सार्वजनिक वर्गणीमधून. बाबासाहेबांचा उत्सव जो आहे तो केवळ एका जातीचा नसून हे सार्वजनिक उत्सव आहे
हं.
मला याच्यावरती बोलायचं होतं.
आणि देशाचा देशाचा उत्सव आहे हा. तर आपण हा जो कलेक्शन करतोय, वर्गणी करतोय, तर या पैशाचा देखील आपण उपयोग चांगला करावा आणि त्याचा आपण अहवाल अहवाल हा जयंती झाल्यानंतर आपण सादर केलाच पाहिजे.
सा सदुपयोग व्हायला.
याविषयी ॲडव्होकेट अतुल सोनवणे साहेब आपलं मत काय?
बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता तुम्ही जे प्रश्न विचारता हे फार कळीचे मुद्दे आहेत आणि माझं असं मत आहे की हे प्रकर्षाने फार बिनधास्तपणे बेधडकपणे हे समाजासमोर येणं गरजेचं आहे, बरोबर.
हो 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 गरजेचं आहे. हो
बऱ्याचदा तुम्ही फार चांगला मुद्दा काढलात की जयंतीची वर्गणी.
हं. हो.
आता ही जयंतीची वर्गणी काढत असताना विनंती करून मागणी, बरोबर, एकाने स्वइच्छेने देणे आणि जबरदस्ती करणे.
हं. हो आणि हां, जबरदस्ती. हो.
जर आपण जबरदस्ती केली तर तुमच्यावरती भारतीय दंडविधान कलम तीनशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी नुसार गुन्हा दाखल होण्याची शक्यता असते, बरोबर.
शक्यता असते. हो.
त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी खबरदारी त्याच्यामध्ये बाळगावी की बाबा आपण जयंतीची वर्गणी काढत असताना ती एखादा वर्गणीदार जो असेल त्यांनी स्वइच्छेने देणं गरजेचं आहे आणि आपण त्या वर्गणीचा जो उपयोग आहे हा विधायक कामांसाठी करणं गरजेचं आहे.
घेतली पाहिजे. हां, प्रेमाने. हं. हो. हो स हां. हं.
ताईंनी फार चांगलं सांगितलं याच्यामध्ये की बाबा आपण जयंती जर बघा मिरवणूक निघली पाहिजे,
हं. हं.
हं.
त्या मिरवणुकीमध्ये तुम्ही जो तुमचं नाच गाणं आहे हे विधायक पद्धतीचं असलं पाहिजे,
हं.
हं.
हो, हो.
बरोबर. त्याच्यामध्ये कुठेही अश्लीलता नकोय,
नको आहे.
हं.
तुम्ही अश्लील स्वरूपाची गाणी लावू नयेत.
हं.
बरोबर.
माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक मंडळानं एक स्क्रीन लावावी, त्या स्क्रीनवरती तुम्ही बाबासाहेबांची भाषणं असतील ती दाखवा.
हो. हो.
तुम्ही बाबासाहेबांनी जे जे काय काम केलं, म्हणजे बाबासाहेबांनी घटना समितीतली त्यांची भाषणं हे बऱ्याचदा आपल्याला माहीत नसतात.
हां. खरं आहे.
हो.
आपण फार छातीठोकपणे सांगतो की संविधान आमच्या बापाने लिहिलंय,
लिहिलंय.
हो ना.
एक बी कलम माहीत नाही आपल्याला.
आमच्या बापाची त्यावरती सही आहे, परंतु संविधानामध्ये काय आहे हे आपल्याला माहीत नाही.
बरोबर. हे माहीत नाही.
माहितीच नाही.
नाही.
तर ते संविधान जे आहे ते तुम्ही जयंतीच्या निमित्त फ्लॅश करा.
बरोबर. हो.
बाबासाहेबांनी आपल्याला जो जगाच्या पाठीवरती असा धम्म आपल्याला दिलाय की ज्याच्यामध्ये कुठे ईश्वर नाहीये, आत्मा नाहीये, तुम्ही स्वतः ईश्वर बनू शकता, म्हणजे एवढी धमक त्या धम्मामध्ये आहे.
हं. बरोबर. स्वतः ईश्वर म्हणू शकतो. आहे.
तर त्या धम्माचे जे काय प्रिन्सिपल्स आहे, तत्व आहे, ती तुम्ही त्या तुमच्या स्क्रीनवरती झळकवली पाहिजेत, बरोबर.
बरोबर. पाळले पाहिजे आपण. हो.
असे अनेक प्रयोजन, अनेक नियोजन तुम्ही करू शकता.
नियोजन.
जयंती जी आहे ही जयंती आपण संकल्प दिन म्हणून साजरी केली पाहिजे, बरोबर.
हो, राइट. खूप छान.
बघा कुठल्याही महापुरुषाचा जन्मदिवस किंवा एक मिनिट त्यांचा फोन वाजतोय,
बरोबर. हं. हं. हं, हं. हं.
माझा वाजतोय, बंद करते थांबा.
हं.
कुठल्याही महापुरुषाचा जन्मदिवस किंवा कुठल्याही महापुरुषाचा स्मृती दिवस हा आपण एक संकल्प दिन म्हणून साजरा करावा.
कशी जयंती? हां. साजरा केला पाहिजे.
बाबासाहेबांची जयंती जी आहे,
हं.
येणार आहे थोड्या वेळाने.
बाबासाहेबांची जयंती जी आहे ती जयंती देखील आपण संकल्प दिन म्हणून साजरी करावी.
बरं.
आता जसं आपण सांगितलं की जयंतीची वर्गणी, आता बऱ्याचदा मी देखील कार्यकर्ता आहे, मी देखील कुठल्या तरी मंडळाचा सभासद आहे, बरोबर, मी देखील जयंतीच्या नियोजनामध्ये असतो.
हं. बरोबर. हो. हो.
तर बऱ्याचदा असं आपण ऑब्झर्व करतो की आज आपली मंडळ जी आहेत ही किमान तीन लाख रुपये असणारा रॅक आणतात,
हं. आता.
हं.
मग त्या रॅकसाठी जनरेटर अनेक अनेक गोष्टी, म्हणजे एका मिरवणुकीचा खर्च हा किमान सात ते आठ लाख रुपये असतो, बरोबर.
हं. हं. असतो.
आता हे सात आठ लाख रुपये जमा करत असताना माझं म्हणणं आहे की झालं पाहिजे, परंतु हे होत असताना आपण म्हणजे प्रत्येकानं हे आपण इतरांकडनं कॉन्ट्रीब्यूट न करता हे प्रमुख कार्यकर्ते जे असतील त्यांनी आपली म्हणजे जे माइलस्टोन आहेत ते माइलस्टोन वाढवले पाहिजेत, त्यांनी चांगल्या मार्गाने पैसा कमावला पाहिजे आणि स्वतःच्या पैशातनं बाबासाहेबांची जयंती साजरी केली पाहिजे, बरोबर.
झालं पाहिजे. परंतु हो, हो. बरोबर. गुड. Very nice. Fantastic.
म्हणजे मी अमक्या अमक्याला वर्गणी मागणार, तो देणार. बऱ्याचदा कसं होतं की आठ लाखापैकी एक लाख आपले असतात आणि आपण सात लाख बाहेर आणतो.
हं.
हं,
तर माझं असं म्हणणं आहे की पूर्ण आठ लाख रुपये जे आहेत हे आठ लाख रुपये आपल्यातील जी क्रीम लेयर आहे किंवा जे ज्यांनी चांगल्या जे इकॉनॉमिकली स्टेबल आहेत अशा लोकांनी ते पैसे काढावेत आणि संपूर्ण आठ लाख रुपये मिरवणुकीवरती खर्च न करता चार लाख रुपये मिरवणुकीवरती खर्च करा आणि चार लाख रुपये जे आहेत बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
बरोबर. हं. हो. न करता. राइट. हो, बाकी शिक्षण दूध आहे.
आज जर आपण पाहिलं तर स्लममध्ये राहणारा हा बहुसंख्याक बहुजन समाज आहे, बरोबर.
हं. हो. हं.
बाबासाहेबांना मानणारा, जाणणारा नव्हे तर मानणारा वर्ग त्या ठिकाणी राहतो आणि हा जो वर्ग आहे हा हळूहळू शिक्षणापासून वंचित होत चालला आहे, बरोबर.
आहे. वंचित होत आहे. हो, हो.
आपल्याकडे आज प्रोफेशनल एज्युकेशन नाहीये.
नाहीये.
बघा तुम्ही बी ए होताय, राज्यघटनेनं तुम्हाला शिक्षण हे सांगितलं तुम्ही घ्यायचं, म्हणजे वय वर्ष सहा ते चौदा ह्या वयोगटातली जी मुलं आहेत ह्यांना फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन आहे आर्टिकल एकवीस ए प्रमाणे, बरोबर.
सांगितलं. हं. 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 एकवीस ए प्रमाणे. बरं.
आता आपण असं नियोजन केलं पाहिजे की जे प्रोफेशनल एज्युकेशन आहे, बघा सर्वसामान्य माणूस म्हणजे कोण कांबळे, सोनवणे, शेख, सय्यद ह्यांची जी मुलं आहेत, म्हणजे जो बहुजन समाज आहे ह्या बहुजन समाजातील जी मुलं आहेत ह्यांच्या मुलांना जर डॉक्टर इंजिनियर व्हायचं असेल तर ते तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
हं. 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 हो. सोनवणे, शिंदे. हं. बहुजन समाज. हं. हो. हं. पोहचू शकत नाही.
कारण का ही जी व्यवस्था आहे, म्हणजे ही जी व्यवस्था आहे मग ती सरकारने तयार केली असेल, कुठल्या ब्युरोक्रॅट्सनी कुणीही तयार केली असेल, ती प्रस्थापन प्रस्थापितांनी तयार केली असेल, इस्टॅब्लिश लोक वर्गाने तयार केली असेल, ती व्यवस्था तुम्हाला डॉक्टर इंजिनियर होऊ देत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
बरोबर. व्यवस्था आहे. हां. हो. कोणी तयार केलं असेल. हां. तयार केले असेल. हां. हं. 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 देत नाहीत. राइट. हो.
मग आपण काय केलं पाहिजे तर ह्या जयंतीतला जो काय खर्च असेल आपला तो खर्च आपण निम्मा करून निम्मा करून निम्मा खर्च जो आहे, मी बघा मिरवणूक काढू नका असं बोलत नाहीये, मी रॅक लावू नका हे पण बोलत नाहीये.
या. हां. कमी करून, कमी करून हां. हो. हो. असं म्हणतच नाही आपण. हो, झाली पाहिजे. हां.
हो.
तुम्ही रॅक पण लावला पाहिजे, तुम्ही मिरवणूक पण काढली पाहिजे, तुम्ही मोठे फ्लेक्स पण लावले पाहिजे, त्या फ्लेक्सवरती बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेबांची विचारधारा झळकली पाहिजे.
पण कमी बजेटमध्ये हां. फक्त फोटो पाहिजेत. हां.
बऱ्याचदा काय होतं की बाबासाहेबांचा फोटो छोटा
बस. हां. छोटा फोटो आणि ह्यांचे फोटो
कार्य कार्यकर्ते.
आणि बाकीच्यांचे फोटो मोठे,
मोठे फोटो.
मोठे फोटो.
चुकीचं आहे ना ते.
बरोबर.
हो.
दुसरा महत्वाचा मुद्दा, मिरवणूक काढली जाते, त्या मिरवणुकीमध्ये दारू पिऊन म्हणजे ऐंशी टक्के लोक दारू पिलेली असतात, ती लोक नाचतात, नाचल्यानंतर त्यांना त्यांचा भान राहत नाही की आम्ही काय करतोय.
हं. हां. हां, तर नाही पाहिजे. हां. हं. नाही.
बघा ह्या सगळ्या गोष्टींमुळं मी तुम्हाला एक गोष्ट बोलतो, उद्या अतुल सोनवणे दारू पिऊन जर मिरवणुकीमध्ये नाचला तर नाव अतुल सोनवणेचं खराब होणार नाहीये, नाव समाजाचं खराब होणार आहे.
हो. मेसेज. हां. हं. हं. नाही समाजाचं बरोबर. हां. समाजाचं खरं. खरं आहे.
होतं होणार.
एखादा व्यक्ती काय म्हणाला, अरे बघा कुठं
हं.
बस कुठं म्हणतायत ना.
बाबासाहेब आणि काय हे बाबासाहेबांच्या जयंतीत दारू पिऊन नाचतोय. तसं तुम्ही सांगितलं की बाबा सुशिक्षित माणूस आहे, तो ऑफिसर लेवलचा माणूस आहे, तो म्हणतो की मी जयंतीच्या दिवशीच मी दारू पिणार आहे.
म्हणतायत ना. हो, बोलतात ना. हो. वर्षभर पित नाही. हां. पितो मी.
हं.
हां, पितोय तो.
म्हणजे हा जो विवेक आहे,
हां.
हं.
तर तुम्ही जयंतीच्या दिवशी विवेक वाढवला पाहिजे, जयंतीच्या दिवशी तुम्ही विवेक जोपासला पाहिजे.
वाढवला पाहिजे. बरोबर आहे. हो.
जयंती विधायक पद्धतीने साजरी करत असताना आपण आपल्या समाजातील जो विस्थापित वर्ग आहे, आपण सर्वच विस्थापित आहोत, आपली मुलं बाळं ही चांगल्या युनिव्हर्सिटीजमध्ये कशी काय जातील, ते डॉक्टर इंजिनियर कसे काय होतील, ते सनदी अधिकारी कसे काय होतील, तर याची शिबिरं, याचं नियोजन देखील समाजातील जबाबदार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्याचं नियोजन आखलं पाहिजे.
हो. हो. आहोत. हो. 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 नियोजन आपण केलं पाहिजे. बरोबर. खरी गोष्ट आहे.
म्हणजे ती खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचारधारेची जयंती असेल.
जयंती होईल. खूप छान. <clears throat> तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही विचाराची जयंती झाली झाली पाहिजे असं ॲडव्होकेट अतुल सोनवणे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि एकदम छाती ठोकपणे सांगितलेलं. तर माझं असं मत आहे की तरुण ह्यातून काहीतरी बोध घेतील. हा व्हिडिओ आपण जो पाहतोय, ही जी मुलाखत आपण पाहतोय, ती इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी मांड मांडणी केलेली आहे की कुणाचं मन न दुखवता. मी असे जहाल प्रश्न विचारलेले आहेत, परंतु त्यांनी सौम्य पद्धतीने त्याची उत्तर दिलेले आहेत की तरुणांनी लक्षात घेऊन आपण जयंती कशा पद्धतीने करावी हे आपण लक्षात घ्यावं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना बाबासाहेब केवळ एका जातीचे बौद्धाचे नव्हेत, बाबासाहेब या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्माचे बाबासाहेब आहेत.
हं.
भारतीय संविधान प्रत्येक माणसासाठी आहेत. मग ते किती सवर्ण असू देत, अस्पृश्य असू दे, दलित असू दे, ते तर राहिले नाही म्हणत सध्या, सर्व माणसं समान आहेत भारतीय संविधानामुळे. तर आपण जयंती साजरी करत असताना सर्व जाती धर्माचे लोक, आता ईद पण येते, रमजान ईद आलेली आहे अकरा तारखेला, मला वाटतं अकरा अकरा एप्रिललाच रमजान ईद आहे आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती देखील आहे,
हं.
जयंती देखील आहे.
हं.
अकरा एप्रिलला आहे. आणि आठ एप्रिलला शिवाजी महाराज जयंती आहे, खरी जयंती.
हं.
शिवाजी महाराजांची तीन जयंती होत आहेत, पण ही जयंती जी आहे ही आठ एप्रिल जी आहे तारीख, ही शिवाजी महाराजांची खरी जयंती आहे.
अच्छा.
आणि चौदा एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. तर हा शेवटचा प्रश्न आहे जाधव साहेब.
<unintelligible>
तर हे जयंती साजरी करत असताना आपण आपण जयंती साजरी करतोय, जसं आपण ईदला, रमजान ईदला, आता ॲडव्होकेट अतुल सोनवणे साहेबांचे मित्र असतील, जाधव साहेबांचे असतील, ताईंचे काही मैत्रिणी असतील, माझे काही मित्र आहेत, ते न आवर्जून न विसरता माझ्या घरी ईदच्या दिवशी मला शिरकुर्माचा डब्बा घरी देतात आहे.
बोला.
तर मी ते त्यांची एक संकल्पना घेऊन त्या जयंतीला मी आपल्या पद्धतीने खीर वगैरे का असं बनवून मी देखील त्यांना डबा पाठवतोय.